तर आता आलो आम्ही थायलंडला.
जणू काही तशीच जणू काही तशीच वाटते सगळा.
सेम थायलंड सारखी फिलिंग. शेटला टपरी गावाची सवय आहे. पहिले गरीब परिस्थिती होती.
भूक लागली.
वहिनी जरा थांब बोललो तर पळाला.
हा शेट कवा कोणला नाही बोलते ग? शेट कवा नाही बोलते?
ज्याचा करायला भला तो सांगेल नाही.
माझाच करा. तर आता आम्ही आलो हॉटेलमध्ये खाना खाणे जेवायला.
किधर से क्या है दोस्त, किधर से हो भाई मेरा?
हाय दोस्त.
मुंबई मुंबई.
मुंबई.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. जय आम्ही बोली.
बघू शकता आमची ड्रेसिंग बघून यावी आमचं फॅन झालेले आहेत. हाय करो सबको.
हॅलो गाईस, तर Meet Gondhale YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विसरला आता शेट आपण चाललो का या सिक्कीम.
दार्जिलिंग देखे.
इसको लड़की मिली तो गया.
प्यार करती है कि नहीं?
हाँ तुम
तू मुझे प्यार करती कि नहीं? बाबू तू पहले मुझे बता, मुझसे प्यार करती है कि नहीं तू?
शेटला शेटला दाखवा गवला. आताच आम्ही ट्रेन मधल्या उतरल्या. तर मित्रांनो एक सीन झाले, शेट शेटचा सीन झाले. आता कसं सांगू तुम्हाला, असा सारखा पण आहे ना दुःखदायक पण आहे. काय दीपू सांग क सीन आता तू सांग.
बाई माझ्याजवळ झोपलेला,
शेठचा खालचा खालचा तुकडा एक फोन चोरीला गेलेला आहे शेठचा.
माझ्याजवळ झोपलेला बाई मिठी मारून बाईला उडवला, फोन पण उडवला.
उडवला बाईचा किशनचा फोन.
नशीब माझा विजा उडवला नाही,
काहीतरी वाटते शेठचा पण काहीतरी चाळीस पंचेचाळीस हजाराचा होता फटका बसले.
पण ते माझ्यावर नाव घेतात.
तरी शेटची खादनी मारू बोलते, त्यांच्या मोबाईलचे बोलते.
बाबा शेठला दाखवा होता.
हो बीएसएल ट्रेन मध्ये तर जरा सांभाळून
एसी ट्रेन मधल्या बी आमचा फोन चोरलेला आहे.
हो ना. चाललो दार्जिलिंग गँगटॉक गँगटॉक. बघा सुमो गाडी गेली खास. हे बघा कसा बसले एकदम व्हीआयपी. म्हणजे दाखव माने मोया पण बसला असता गाडी.
मोया पण बसला असता गाडी.
माझ्या माझे पाय दाखव मेन एकदम लक्झरी बसलो. तर मित्रांनो आता इथं आम्ही वेस्ट बंगालला काहीतरी खावाला बसतो, चायनीज फूड खात आहोत. हे काय खावाचा चायनीज फूड. हॉटेल भारी आहे, काम चालू आहे म्हणून तुम्हाला इथे साधा हॉटेल गर्दी बघा गौरी आहे. आता आलेला आहे आपला जेवाला फ्राईड राईस, चिकन चिल्ली. शेट टेस्ट कशी आहे? मस्त. भाई भाई कसा मग शेटचा क कसा खाल कोणता
बोल ना भाई. सेटचा का ए लायकी आहे का रे?
आई.
तर बघू शकता आता आम्ही निघल्या जावालांची. ड्रायव्हर सगळी मागे बसले आणि निघू. काम सगळ्या विकेरले काम मरणाचा खाले काय हा काहीतरी पाच एक हजाराचा नुसता चायनीजच खाले यावी.
खोटं बोलता.
तोडफोड बल्लेबाजी केली, तोडफोड.
खोटं बोलता ना.
तुम्ही बघू शकता.
साडेपाच वाजले आणि बघा ना, कालोख दाखव, कालोख दाखव गौरा.
तुम्ही बघू शकता कालो कवरा झाले साडेपाच वाजता.
टायमिंग दाखवू, टायमिंग दाखवू, खोटं वाटेल.
भिवंडी काही आपण
दीपू काय बोलू शकते तू? साडेपाच वाजता आवरा कालो काय?
आवरायला आम्ही दोन दोन डाव बॅटिंग घेऊन खेळत असतो. तिसरी डावाची वाट बघितली.
बाय लोक, माझी फर्स्ट ट्रिप आहे, मला खूप आनंद होतोय. याची पण.
गगनात मावेना एवढा आनंद. ट्रिप आहे आमच्या ट्रिपचे मॅनेजर हर्ष पाटील. तुम्हाला ट्रिप करायची असेल तर हर्षशी संपर्क साधू शकता तुम्ही. चोंबा
आमचा सगळा शेटव बाई, आमच्या चौघांचा शेटव, यांचा काही माहिती नाही मला. स्वयं चौधरी, स्वयं राजेंद्र चौधरी यांच्या स्मरणा, सॉरी, यांच्या स्मरणार्थ नाही,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहा है.
यांच्या स्मरणार्थ नाही, यांच्या सन्मानार्थ यांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन. स्वयं शेठ आमचा
शेटचे मागून टाकल्या मारतात शेट यांच्या एकदा.
मागे मागून मागून घुरट्या मारतात भाई लोक नाही.
हो
हा शेठ.
इकडे बघू, इकडे बघू, काहीतरी दाखवतो. संतूरवाली मा
हो, संतूरवाली मम्मी.
गाड्या तर बघ चालत तुम्ही. हा ड्रायव्हर आहे
आमची जी वॅगन आहे थोडीशी आतमधून जरा old model,
Mahindra Thar.
First copy, first copy.
first copy, G वॅगनची first copy आहे मित्रांनो.
Guys, लिफ्ट खोललेली आहे. आता आमचा जेवायचा टाइम झालेला आहे. चालले आता आम्ही जेवायला. हॉटेल बघू शकता, तुम्हाला दाखवतो आम्ही. एकदम लक्झरीस हॉटेल आहे. जेवायला पण एकदम बुफे टाईप. अरे बाबा, ये बघ, पहिलाच आहे येऊन रे. भेटेल भेटेल. हे बघा, हॉटेल बघू शकता तुम्ही. काय रे, मंडलाचा बुफे मंडलाचा काय. बघा, सगळा एकदम सजावट केलेली आहे जेवण. Veg, non veg, all dishes include. बघा, सगळी बसल्या आहे जेवायला. स्वयं शेठची एंट्री झालेली आहे दोन बॉडीगार्ड के साथ. स्वयं शेठ, खुर्ची, ए खुर्ची दे शेटला, शेटला खुर्ची दे. लक्झरियस हॉटेलमध्ये गावठी एंट्री. लक्झरियस हे शेटला.
शेटला टपरी गावाची सवय आहे. पहिले गरीब परिस्थिती होती.
जाऊन दे, पण शेट आपला दिलदार आहे. ताज हॉटेलला पण जाते आता. खोटं वाटत असेल तर बघा तुम्ही शेटचे आहे हायलाईट. पहिले पहिले शेट जावाचा छोटूच्या चायनीज व खाल्लेला टपरी ती बाय शेव दोन एक्स्ट्रा. सूप बघा एकदम कडक. तर आता चाललो आम्ही वरती Nathula pass. A T M machine. हा बघू शकता तुम्ही सोकाळलेला चेहरा जणू काही.
ते डॉन म्हणतात ते रॅपरचं नाव का सम्राट.
Welcome to Nathula. नथुलाला आलोय आम्ही. काय झालं भाऊ?
भाऊ पाणी
गाईड काय झालं? कुठे?
इथे
नथुलाला.
रात ग्यारह बजे।
तर आता आलो आम्ही थायलंडला.
जणू काही तशीच जणू काही तशीच वाटते सगळा
सेम थायलंड सारखी फिलिंग सेम. आई शपथ.
पण नाही, जो आपले भारतान दार्जिलिंग सिक्कीम है.
आपल्या देशान पण ऐसा है. आधी आपला देश फिरा, नंतर बाहेर देश फिरा.
जेबीएस
आपला देश पण बघा कसा आपला तो आपला. के रे राम, कसा आहे एकदम वातावरण?
तू बोल ना. मस्त एकदम, थंडी बी आहे तशीच.
एरिया कशी आहे? सेम बाहेर देशांची सारखी ना, थायलंड सारखी एरियाच. आमच्या अर्धी गँग गेले पुरं. शेटचा जरा मॅटर बोलता, तो सॉल्व करायला गेलो पण नाही जमला. दुसरी गँग ही बघा एली आता. माट्या फिलिंग कशी वाटते थायलंड सारखी ना फिलिंग ने? आम्ही थायलंडला चाललो, तुम्हाला सरप्राईज
कैसा लगा मेरा मजाक?
दिला. याच्या आता तापा कुया. शेटचा आधी गेलो एटीएम मध्ये, शेटच्या अकाउंटला पैसे बघलं, बघता होतो तवा काही बरा वाटला नाही तर विनर शेटला फास्ट जेवायला लागला.
रातचे रातीन घरा निवारलं शेटने. रातचे रातीन घरा निवारलं शेटने.
तर आता आम्ही निघल्यावर आता रूम वरशी. दुस कितवा दिवस आहे आपला? तिसरा का चौथा? चौथा का पाचवा दिवस चालू आहे आमचा. आता निघल्यावर आम्ही.
लागे खोटा बोलते पण जरा पहिला दिवस आज.
अंकल किती
तर आता गाईस चाललो आम्ही रोपवे
रोपवेने सिटी सिटी फिरतो,
रोपवे तिकीट बघा,
सिटी कुठे शेटची इच्छा होती की रोपवे शेत जावाचा,
रोपवेने सिटी फिरायची.
सिटी बी राहा
पण तो रोपवे मिस झालेला माझा.
सिटी फिरायला.
शुद्ध आहे का बोलते भाई.
हा, सांगू लेकचा सांगू लेकचा
जाम दे शेट, शुद्ध नको बोलो, मारे मार
चल चल सांगू Ropeway.
रोपवे सेटनी मिस केले.
यो बघा रोपवे. हा एकत्र मजा येईल.
Start the ropeway.
देख सकते हैं.
बघला बघला.
बघला. पब्लिक देखो गाइस, व्ह्यू दाखव.
काम चालू होईल ना आता.
हर्ष, हर्ष, यो कोणता पॉइंट आहे? कुठला पॉइंट आहे? पंजनकारी फॉल्ट आहे. बघू शकता शेड भुकलेला आहे, दोन दिवस जेवला नाही शेड.
दोन दिवस जेवलेला नाही.
असती ना
बिजा बी आहे शेठ.
शेट पॅन्ट कन्शन कुमार कलेक्शन.
ओम साईरामचा कडा घालतो.
जुन्या आठवणी, जुन्या आठवणी.
कुमार आमच्या बाजारात आणले. बोल ना, बोल ब्रो, बोल.
बोल.
भूक लागले.
वहिनी जरा थांब बोललो तर पळाला.
हा शेट कवा कोणला नाही बोलते ग?
एकवीस हजाराचं बघ फोटो.
शेट कवा नाही बोलते?
त्याचा करायला भला तो सांगेल नाही.
माझाच करा. इथं बघा वॉटरफॉल आहे इथं ना. शेटची ड्रेसिंग कशी वाटली तुम्हाला?
हा हा बा इकडून जेजुरीवरून आले चालत. हा बा इकडून जेजुरीवरून आले चालत.
शेट आता आम्हाला जीप लाईन वर बसवणार आहे. पाचशे रुपये तिकीट आहे एखादा, तरी पण शेट कवरा दिलदार बघा.
व्हिडिओ फोटो काढ ना.
अरे रिपू, पाचशे रुपये तिकीट आहे तरी शेट पैसे भरील.
हो शेठ,
चला चला, शेट म्हटलं चला.
चला शेटची माणसं, चला बघते शेटची माणसं. आमच्या बघा हे पहिला कोण जाईल?
Ladies first.
Ladies first, ladies first जा.
सगळी त्या जिपलाईन करताना एकटाच वरले बाई वाटले. जा रे जा, जा रे जा ना.
नाही नल्ला नाही घरी.
मी नाही करीत.
अरे
गाड
फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम मध्ये जिपलाईन करायला म्हणून का आम्ही कसं मनालीला बी केलती ना म्हणून.
हे शेटला आता फ्लाईट मोड वर टाकायला लागेल. थांब रे, शेटला आता फ्लाईट मोड वर टाकायला नाही. शेट काय करू, स्विच ऑफ करू का फ्लाईट मोड वर? फ्लाईट मोड. शेट बघा आता आमचे पैसे देईल शेट, देईल पैसे.
ए चला, पाच जणांना पाचशे चला चला.
पाच जणांचा एक दोन तीन चार पाच. टाळ्या वाजवा शेटसाठी, टाळ्या वाजवा. शेट एकच शेट, स्वयं शेट. हात
उडन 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 कटुरा.
उडन काटूला
चिकोलवी झाले.
शेट. ए ए शेटला जेड प्लस सिक्युरिटी. गरमी दे माड्या, गरमी दे शेटला. तर आता आम्ही आलो हॉटेलमध्ये खाना खाणे जेवायला.
किधर से क्या है दोस्त, किधर से हो भाई मेरा?
हाय दोस्त,
मुंबई, मुंबई.
मुंबई.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र,
जय गुरुकुली.
जय आगरी.
खाने के लिए स्पेशल डिश क्या है?
Special chicken rice.
या भाई, thank you. बोला.
बोला, जेवायला तुम्ही काय क्या पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे?
चिकन स्पेशल क्या है?
स्पेशली स्पेशली पापड राईस.
स्पेशल क्या है?
Chicken rice.
या तो हमको चिकन राइस ही मांगता है.
Okay okay.
चलो बाय.
चार जगा.
हा, यांनी आणलेला जेवायला माट्याचा भाऊस हॉटेल ओनर. जेवण.
जेवण चिकन राईस, चिकन राईस.
आगरी पद्धतीचं जेवण आहे.
जेवण आहे.
आमच्यासाठी स्पेशल.
चिकन राईस.
भाई, आपके भाई जैसे दिख रहे हैं.
माझा दिल्ला माझा पापुरा
भाई, आपके भाई जैसे लग रहे हैं.
ओ चायनीज चिंगचोंग, ओ चायनीज चिंगचोंग.
सेम.
सेम.
आता आम्ही आलो वरती गणेश टॉप. इथं आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे. इथं कपडे घालतो. शेट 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 बघा, शेट बघा, शेटनी मॅक्सी घेतले. कैसा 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 स्टाईल दिखाओ ना मॅम. हा, शेटनी जणू काही मॅक्सीच घातले. हर्षद, जसा का काठीला कपडा घेतले. ले. जसा का काठीला गुंडले. नहीं है, अपना इधर ही है. खा खू खू खा सो दीपू, खा खू कर. हा, तुमची ड्रेसिंग भारी वाटली, सांगा नक्की.
हे दाखव ड्रेसिंग.
ड्रेसिंग बघा. यो खा खू खा खू हे डम डम. मी कसा दिसतो नक्की सांगा. यांचा जाऊन शेट बघा, आमचा टमाटा दिसते शेट.
तर बघू शकता, आमची ड्रेसिंग बघून यावी आमचं फॅन झालेले आहेत. हाय करो सबको. हाँ. अब हम इनके साथ बनाएंगे एक मजेदार वीडियो.
हाँ। अभी आएगा क्या यूट्यूब पे मेरा?
हाँ, आएगा आएगा सब. लो ना, ए ये देखो सब लोग इकडे बघा रे. या ना या ना, दोघांना एरा केली अभी.
बघा कशी सगळे नुसता कटलले.
आपले मागे त्यांना आपली भाषा पण सांग.
हाँ, कहाँ से हो आप?
वाराणसी से.
वाराणसी. हम वो वहीं से आ गए, बनारस से.
आप उधर से आ रहे हो? कहाँ पे?
हाँ, बनारस घूम के अ, बना
वाराणसी में कहाँ से?
घूम के आए.
घूम के आए हम है मुंबई, महाराष्ट्र.
अच्छा, घूम के आओ आप लोग. अच्छा, मुंबई से हो, महाराष्ट्र.
हाँ, ठीक है, हम अपना चैनल देखो और सब्सक्राइब करो अपने को.
अच्छा.
Meet Gondhale चॅनल का नाम बताओ यार.
हाँ.
आता जस्ट जेवून दिले ना, आता ऋतिकला लागतं ना गुलाबजामुन.
हा ना, आपल्याला पण बाहेर आवरच
आवर आवर
आवर आवर आवरच
एक एक असायचं
का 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 चालेल चालेल. दहा बोलू चार, दहा बोलू चार.
खरंच असा पाच कप चार नाही खाऊ शकत तू, चल खाऊच नाही शकत.
नाही खाऊ शकत, मारो कशी बुट्टी
हा, थांब थांब.
खायला बोल, खायला दिवशी
दहा बोलूच्या आत किती खाते बघू.
दहा दहा नाही, दहा बोलायच्या सेकंदा किती मिनिटां
हा, सेकंड सेकंड.
बघू सर.
तू खा बघ बघ.
हा, खा खा. थांब थांब थांब.
पाच खाऊ मग.
एक थांब, मी बोलेन स्टार्ट बोलेन तवा.
दम दम
नाही, खाऊन दे ना, खाऊन दे ना. खाल तो बोलले, खाल बोलले तर खाल. हे जे टाइमपास नको.
माझ्या भरोसा नाही.
एक दोन ए बस स्टार्ट बोलतो.
खाऊ का म्हणजे एकदा ऐसे
स्टार्ट. एक दोन तोडफोड.
पाच एकत्र.
या फूड ब्लॉगरांना बी फेल केलं यांनी. एक सरपंच
हमको अभी हमको अभी कुछ नहीं बोलना, आप देख सकते हो हमने एक
आयुष्याने एक साथ दोन नसतील खाल्ले, बाईंनी पाच खाल्ले. माझ्या तोंडाने एक अख्खा असा एक पण नाही पुरं, बाईंच्या तोंडात पाच.
नाही पण बाई रुतबा
बाईशा तर हे बाईशा चॅलेंज नाही लावायचा.
फूड याने ते याने ना सगळ्यांना हरवला.
बोलते चॅलेंज काय करू चॅलेंज?
ते ब्लॉगरांना एक साथ पाका खातात.
बाई रुतबा.
जाऊ किंवा बोलायचं आता कमेंट मध्ये तुम्हीच सांगा.
मुलसा आणली आम्ही मुलसा.
गुलाबजामुन खपलं आता त्याला दीपूला त्यावेळी सांगले रसगुल्ले, तर दीपू रसगुल्ल्याची वाट बघित राहिली. दीपू यांना सांगू नको शेठ आपल्याला रसगुल्ले येतील.
हम्म.
आज गुलाबजामुन एक साथ खाल्ले, आता सलाड पाट्या सलाड खा एक साथ आवरा असा.
सॉरी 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 भाई लोग.
हा, मग छोटा डॉन मग लॉक बघते. हा, यो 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 बागोला तर आता यायला क बोलशाल बाईला डॉनला कमेंट मध्ये नक्की सांगा.
काल भाई रुसला होता, आमच्याशी रागवला होता.
चाललो चाललो मी बोलते अंगाला वास येते, माझ्या अंगाला वास येते.
नाच चाललो मी माझ्या अंगाला वास.
रसगुल्ले आलेले आहेत. बा त्यावच होता खादी वय यो ज्या ना त्यांच्या लागतो त्याच्या.
हे कोणाला कुठून चालेल?
जास्त स्वीट आहे जरा.
जास्त स्वीट आहे. यो आमच्या वरती रूम नाही, आम्हाला जेवायला. आता चाललो आम्ही मॉल रोडला फिरवला फिरायला.
चालवले स्टारबक्सला पोरांना, सगळ्यांना
शेटनी चालवलंय स्टारबक्सला.
सगळ्यांना करे
शेट सगळे ना ग हो.
लगे फोन.
हॅलो.
बॉबीचा बॉबी आणि जॅकेट घालवले. थंडी पीठ आज जरा कमी थंडी आहे ना.
थंडी आहे बाई.
हो की? शिव्या बघा, उडी उडीच्या वरती जॅकेट.
दोन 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 तीन तीन कपडे घालशाल तर कशी थंडी लागेल?
त्या पण मी पण ना तीन कपडे घेतले तरी पण थंडी लागते.
थंडी तर
आता पोचलो आम्ही मॉलला. वेस्ट पॉइंट मॉलचं नाव. हे बघ, यांचं स्नॅप खपणार नाही. आज आवर स्नॅप टाकताना बाहेर देशान गेले कवल संगतानी. दीपू जसा का बाहेर देशान आल्या का?
हो, जणू काही लंडन मध्ये आलो आहे.
लंडन कुठे?
लंडन शेटने आणले
शेट शेट त्यांची
लंडन.
सगळ्यांना रे.
शेटची पोरा शेट सगळे ना ग.
हे पोटोकार शेटचा एक पोटोकार
शेटचा फोटो काढ घेतले. शेटला का बरोबरले त्या फ्लाईट मोडवले काढून आलो.
कॉफी घेतलेली आहे शेटनी पोरांना. ही खंडूची. शेटचं नाव दाखव. शेटची माणसा. शेट कोणच्या आडी
तुमच्या आडी रे.
शेट असू दे, शेटचा प्रेम दौरा.
एक कॉपी पण साधनांसाठी.
शेटची माणसा ना शेटचं दुश्मन.
किंग किंग
शेट दुश्मन नाही. हात जोर, हात जोर, हात जोर आहे.
यार
तू काय आले हे छोटू? हा मग शेटची माणसा रे.
ए बेंचो
हा शेटची मता बघा.
शेटला वरचा वरचा मुक्तानी दिला.
ए थांब थांब, शेट कोण आहे?
शेटला शेटला वरचा मुक्तानी दिला.
शेट कोण आहे?
शेटला दिलता वाटता होता.
यो लुक्का लुक्याला मग वरचा मुक्तानी दिला.
आम्ही फेकला. आम्हाला शेटला पिवायला जमत नाही तसा.
हे कॉफी दाखव, कॉफी बोल.
शेटला बोप लावूनच लागते
आवडी थंडी ना शेटनी कोल्ड कॉफी घेतली शेटची.
ना. शेटनी तो वरचा फेकला.
शेटची कोलंबी आले, कोलंबी.
शेटला बोप लावूनच पिवा लागते. एक काळी शेट गरीब होता, सवय गेली नाही.
कॉफी बघू ना पिवाला, कॉफी दे ना पिवाला.
आपली कपली आताशी.
मिनी जावऱ्या वरती टाकन मिनी चार चौकान कोण बोलला असं फिरते.
पूरे गैंग ए पूरे गैंगटॉक में मचाल बवा दिया है शेठ ने स्टारबक्स की कॉफी
ए ए
चार चौकान मला कोण बोलला?
लेते हुए. आका इकडे बघ शेठ, इकडे बघ शेठ, इकडे बघ शेठ, इकडे बघ.
अरे येडे, शेटला बोप लावून पिवायला लागते.
अक्का गँगटॉक फिरते एक एक कॉफी वर ज्याला दोन दिवस झाले. स्टाईल जरा मूर्तीला शेठ. Good morning. तर दार्जिलिंगला निघायची तयारी होली आमची. आता सगळ्या बॅगा बिगा भरल्या सगळे, आता मस्त फ्रेश होतील. डायरेक्ट दार्जिलिंग सिक्कीमला जाऊ. शेठ शेठ ऑन ड्युटी आहे. शेठ तुला कसं वाटते? शेठचा कोडेल होले आवरे सकाळी उठवले शेठ.
शेटचा कोडे साव.